नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांची दिवाळी धूमधडाक्यात. किमान पेन्शन अडीच पट वाढण्याची शक्यता. कुणाला मिळणार फायदा? दहा ते अकरा ऑक्टोबर दरम्यान बेंगलोरमध्ये बैठक घेण्यात येईल. बैठकीत किमान पेन्शन वाढीवर चर्चा होण्याची शक्यता. एक हजार पेन्शन असून सात हजारपर्यंत वाढण्याची शक्यता. पेन्शनधारकांसाठी दिवाळीपूर्वी मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. चला तर मग जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. काही दिवसांवर दीपोत्सव आला आहे. सणासुदीच्या तोंडांवर पेन्शनधारकांना त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी होत आहे, जी सध्या दरमहा हजार निश्चित आहे. सध्याची महागाई आणि वाढते खर्च पाहता ही वाढ पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दरम्यान बेंगलोर येथे होणार आहे. ही बैठक केंद्रीय कामगार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होण्याची शक्यता आहे आणि त्यात किमान पेन्शन वाढ, ई पी एफ आणि ई पी एस खात्यांमध्ये सुधारणा आणि इतर आर्थिक सुविधांवर चर्चा होऊ शकते. विविध कामगार संघटना किमान पेन्शन सात हजारपर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत, परंतु मिळालेल्या माहितीनुसार नवीन किमान पेन्शन सुमारे अडीच हजार असू शकते. ही वाढ पेन्शनधारकांसाठी स्वागतार्ह आणि सरकारसाठी व्यावहारिक असेल. जर ती लागू केली गेली तर किमान पेन्शन मिळवणाऱ्यांचे मासिक उत्पन्न अडीच पट वाढेल. हा फायदा प्रामुख्याने सध्या किमान पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकांना मिळणार आहे.